नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
जनता तुमचा बाप आहे, जोपर्यंत खड्डे बुजवणार नाही तोपर्यंत आम्ही दंड भरणार नाही, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील वांद्रे पश्चिम येथील रंग शारदा सभागृहात आज गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीनंतर उद्धव ठाकरे यांनी भाषण केले. मुंबई ते कोकण जेवढे खड्डे आहेत तेवढा दंड लावा. हे खड्डे जोपर्यंत बुजवणार नाही तोपर्यंत आम्ही दंड भरणार नाही, असे मुख्यमंत्री फडणवीसांना सांगा. जनता तुमचा बाप आहे, याच जनतेचा हा पैसा आहे, असे म्हणत ठाकरेंनी महायुती सरकारवर निशाणा साधला आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, गणेशोत्सव जल्लोषात साजरा करा. गणपती बाप्पा आपल्याकडे बघतोय हे एक बंधन जरी असले तरी कोणत्याही मर्यादेचे उल्लंघन होणार नाही. आमच्या उत्सवावर बंधन आले तर आम्ही ती तोडून टाकू. डीजे लावायचा नाही असा नियम आला हरकत नाही, आम्ही डीजे लावणार नाही. गणपती बाप्पा पाहतोय हे लक्षात ठेवून सण साजरा करा. मंडप बांधायचा कुठे हा प्रश्न आहे. MIG कॉलनीत टॉवरच्या रूपात राक्षस उभे राहिले आहेत, त्यामुळे उत्सव साजरे कुठे करायचे हा प्रश्न आहे.